आज या ठिकाणी सांगली शहराच्या वतीने वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने माता रमाईंची जयंती साजरी करण्यात आली आहे. माता रमाईंचं या जयंतीनिमित्त थोडंसं त्यांचा परिचय देण्याकरता मी 2 मिनिटं बोलतो. 1923 साली बाबासाहेब ज्या वेळेला बॅरिस्टर भारतात आले, त्यावेळेला बाबासाहेब बॅरिस्टर झाले म्हणून सगळ्यांच्या नागरिका, सगळ्या बांधवांच्या चेहऱ्यावर उत्साह होता. तसं त्याप्रमाणे माता रमाईला सुद्धा उत्साह वाटला की माझे पती बॅरिस्टर झाले म्हणून. बॅरिस्टर झाल्यानंतर बाबासाहेब भारतात जेव्हा आले, त्यावेळेला सगळे अनुयायी त्यांना भेटायला गेले, चालले होते. माता रमाईला पण असं वाटलं की आपण सुद्धा जायला पाहिजे बाबासाहेबांना भेटायला. म्हणून माता रमाई बाबासाहेबांना भेटण्यासाठी तेव्हा बोटीकडे गेली. तर एवढ्या गर्दीमध्ये बाबासाहेबांना बघून माता रमाईच्या डोळ्यात पाणी आलं. तर तेव्हा माता रमाई एवढ्या गर्दीत थांबले असताना सगळी लोक येऊन बाबासाहेबांना नमस्कार करत होते, बाबासाहेबांचे पाय धरत होते, बाबासाहेब बॅरिस्टर झाले म्हणून. माता रमाईला सुद्धा असं वाटलं की आपण सुद्धा बाबासाहेबांना जाऊन भेटावं. बाबासाहेबांना भेटत असताना माता रमाई बाबासाहेबांच्या जवळ गेल्या आणि त्यांच्या पायाला हात लावला. पायाला हात लावत असताना बाबासाहेबांनी बघितलं की माता रमाईची साडी फाटलेली होती. बाबासाहेबांनी ते दृश्य बघून बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी आले. बाबासाहेबांनी लगेच आपल्या खिशातील 2 रुपये काढले आणि माता रमाईच्या हातात ठेवले. बाबासाहेबांनी माता रमाईच्या हातात 2 रुपये ठेवले आणि माता रमाईने सांगितलं की रमा, ह्या ह्या पैशाची तू जाताना घरी साडी घेऊन जा. हे सांगितलं असताना त्या माऊलीनं साडी न घेता त्या माता रमाईनं आपल्या जे पैसे दिलेले बाबासाहेबांनी त्या पैशाची साखर घेतली आणि घरी जाता जाता ती साखर वाटत वाटत ती माऊली गेली. हे सांगण्याचं कारण म्हणजे आई कशी असावी आणि पत्नी कशी असावी हे माता रमाईंच्याकडून शिकावं. त्याचं कारण असं, माता रमाईने जीवनात फार खडतर होता. ज्यावेळेला बाबासाहेब शिकायला होते परदेशामध्ये, त्यावेळेला माता रमाईची परिस्थिती फार फार हालाकीची होती. माता रमाईने गौरी शेण्या गोळा करून आपला संसार सांभाळला, काठी गोळा करून आपला संसार सांभाळला, काठीचा भार आपल्या डोक्यावर घेतला. ह्या अशा माता रमाईना एक काट्याची पेटी महिनाभर कशी गेली पाहिजे ह्याचा विचार केला. ह्या माता रमाईना कोटी कोटी त्यांच्या जयंतीनिमित्त प्रणाम करतो आणि सगळ्या बांधवांना त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.